मित्रांनो, ग्रामीण टेनिस क्रिकेटचा वर्ल्ड कप मानणारी स्पर्धा म्हणजे मकरसंक्रात चषक 2024 निळजे. तर मित्रांनो, तब्बल 55 वर्ष ही स्पर्धा सुरू आहे. आणि मित्रांनो, या स्पर्धेचे पहिले पारितोषिक आहे 2 लाख, द्वितीय पारितोषिक 1 लाख, तृतीय पारितोषिक 50,000 आणि चतुर्थ पारितोषिक 50,000. आणि मित्रांनो, या टुर्नामेंटमध्ये मॅन ऑफ the सिरीजसाठी आपल्याला स्पोर्ट्स बाईक बघायला मिळणार आहे. तर या स्पर्धेचे आपल्यापर्यंत लॉट्स आलेले आहेत, ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, उद्याचा पहिलाच दिवस आहे 10 तारीख, गोलवली वर्सेस उंबर्डे पहिला सामना असणार आहे. दुसरा सामना उसरघर वर्सेस नारिवली, तिसरा सामना उत्तरशिव वर्सेस पागड्याचा पाडा, चौथा सामना नवापाडा वर्सेस चोलेगाव, पाचवा सामना उंबार्ली वर्सेस देवीचा पाडा आणि सहावा सामना हेदुटणे वर्सेस खंबालपाडा. तर मित्रांनो, असा असणार आहे पहिला दिवस. आता आपण पाहू दुसरा दिवस. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी पहिला सामना असणार आहे खिडकाळी वर्सेस नांदिवली, दुसरा सामना वाडेघर वर्सेस नेवाळी, तिसरा सामना सापाड वर्सेस दहिसर, चौथा सामना काटई वर्सेस खार्डी, पाचवा सामना जुनी डोंबिवली वर्सेस कोलेगाव आणि मित्रांनो, सहावा सामना सागाव वर्सेस मोठी देसाई. तर मित्रांनो, 8:30 वाजता परफेक्ट सामने सुरू होणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहू तिसरा दिवस 12 तारखेचा. पहिला सामना मित्रांनो वाकलन वर्सेस मानेरे, दुसरा सामना तिसगाव वर्सेस खोणी, तिसरा सामना सोनारपाडा वर्सेस दिवा, चौथा सामना घेसर वर्सेस शेलगाव, पाचवा सामना पडलेगाव वर्सेस वडवली बी आणि सहावा सामना गौरीपाडा वर्सेस भोपर. तर मित्रांनो, हा होता 12 तारखेचा दिवस. आता आपण बघू 13 तारखेचे लॉट्स. 13 तारखेला पहिलाच सामना मित्रांनो आडिवली वर्सेस दातिवली, दुसरा सामना कौसा वर्सेस चिकणघर, तिसरा सामना शिरढोण वर्सेस नागाव, चौथा सामना आगासन वर्सेस मोठागाव, पाचवा सामना देसाई रिची वर्सेस बेतवडे अ आणि मित्रांनो, सहावा सामना आयरे वर्सेस डायघर. तर मित्रांनो, हीच अपडेट आपल्यापर्यंत घेऊन आलेलो होतो. तर मित्रांनो, खूप मोठी टुर्नामेंट आपल्याला उद्यापासून सुरू होत आले पाहणार आहे डोंबिवलीमध्ये. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि मित्रांनो, ही टुर्नामेंट आपल्याला GTC लाईव्हवर पाहायला मिळणार.